तहसीलदार Suresh sir, Shivu madam, Chauhan madam, Ravindra madam यांनी मिटिंग घेऊन आदर्श आचारसंहिता काल 4 पासून लागू झालेली आहे आणि त्याचे नियम आणि अटी सांगितलेले आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येत आहे, आपण या निवडणुकीमध्ये शांततामय मार्गाने भयमुक्त वातावरणामध्ये इलेक्शन करायचे आहे आणि हा जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचा जे काही वारसा आहे हे देगलूरकर वासियांनी टिकवायचे आहे. पोलीस प्रशासनाकडून आम्ही कालपासूनच तयारी केलेली आहे. आम्हाला जर समजा दारू, कॅश किंवा इतर विरोधी वस्तू जर कोणाला वाटप करत असाल तर आपण फ्रीमध्ये आम्हाला कॉल करू शकतो. आणि ते इमिडिएटली आमची जी काही टीम आहे, विजिलन्स टीम आहे, ते तेथे जाऊन रीतसर जप्त करणार आहे आणि त्याची प्रोसेस इलेक्शनच्या नंतर पूर्ण होत असते. त्यामुळं या इलेक्शनच्या काळामध्ये आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीपासून स्वतः आणि मतदार तसेच जे काही तुमचे संबंधित आहेत यांना म्हणजे सांगायचे आहे आणि भविष्यामध्ये आम्ही इलेक्शनसाठी सज्ज आहोत. आम्ही फक्त शांततेत इलेक्शन पाहतो आहे. आम्हाला कोणताही खून खराबा किंवा मारामारी, दंगल नको. इलेक्शन हे येतच असतं. भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून किंवा त्याच्या पूर्वीपासून हा काही इलेक्शन बंद होणार नाही. जर पराजय झाला तर वाईट मानून घ्यायची गरज नाही, तर तुम्ही जोमानं पुन्हा तयारी करा, पुढच्या 5 वर्षांनी पुन्हा इलेक्शन करा. आणि जे विजयी झालेला आहे त्याने एवढंही हुरळून जायचं नाही जेणेकरून ते पराजय झालेले जे काही कॅन्डिडेट आहे त्याच्या सन्मानास धक्का पोहोचेल, ते कुठंतरी इंजुर होईल किंवा तो कायमचा दगावेल, अशा पद्धतीनं कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. आपण सर्वजण लोकशाहीचे रक्षण करते आहोत आणि लोकशाहीच्या मार्गाने इलेक्शन झालं पाहिजे ही आमच्याकडून किंवा प्रशासनाकडून अपेक्षा आहे.
सर, ज्यांच्यावर काही गंभीर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत अशा लोकांना काही हद्दपार वगैरे करायची काही हे आहे का? ज्यांच्यावर 10 पेक्षा जास्त गुन्हे आहेत, जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्यांच्यामुळे शहरामधील वातावरण खराब होऊ शकते, अशा लोकांबद्दल काही कारवाई करणार आहात का?
भारतीय लोकशाहीमध्ये तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, 100 जरी गुन्हे दाखल असतील आणि तो जेलमध्ये जरी असेल तो निवडणुकीचा फॉर्म भरू शकतो आणि तो निवडून येऊ शकतो. त्याच्यावर किती जरी गुन्हे दाखल असेल तर तो फक्त फॉर्म भरू शकतो आणि त्यांचे कार्यकर्ते वगैरे प्रचार वगैरे करू शकतात आणि निवडून येऊ शकतात. परंतु त्या उमेदवाराला आपल्याला म्हणजे अशा परिस्थितीमध्ये, इलेक्शनच्या परिस्थितीमध्ये आपल्याला कुठे हद्दपार करता येणार.
उमेदवार नाही सर, कार्यकर्ते वगैरे.
कार्यकर्ते कार्यकर्ते वगैरे जे गंभीर स्वरूपाचे आहेत,
जे कार्यकर्ते आहेत, उमेदवार सोडून जे कार्यकर्ते आहेत, आम जनता आहे, त्यांच्यासाठी आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे.
प्लस यादी तयार केलेली आहे. दुकानाचे वेगळे, दारूचे वेगळे, मारामारीचे वेगळे अशी यादी तयार केलेली आहे. ऑलरेडी आम्ही तुमच्या माहितीसह दोन एमपीडीएचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. ते प्रस्ताव दिले आहे. थोड्या दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यातून काही दोन ते हद्दपार होणार आहेत. तसेच कलम 55 प्रमाणे पण आपण एक विरुद्ध कारवाई केलेली आहे. ते पण आम्ही आजच आदेश पारित झाले, ते आपल्या जिल्ह्यातून हद्दपार होते. माननीय SP सरांनी त्याच्यावर सही पण केली आहे. सकाळी तामिळला पण आमचा एक जमादार गेलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कलम 56चे जे काही प्रस्ताव आहेत महाराष्ट्र पोलीस कायद्याचा, ते आपण जवळपास 12 पाठवले आहेत. ते माननीय SDM साहेबांकडे प्रलंबित आहेत. त्यांचे जर आदेश झाले तर हे 12 लोक पूर्ण वेळेत तडीपार होणार आहे. तसेच 57चे जे काही प्रस्ताव आहेत, ज्या गुन्हेगारानं पूर्वी गुन्हा केलेला आहे आणि पुन्हा तो गुन्हा केलेला आहे आणि त्याला शिक्षा आहे, तर जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आम्ही 57 प्रमाणे 11 कारवाई केलेली आहे. हे देखील प्रस्ताव साहेबांकडे आहे. हे देखील इसम आपल्या हद्दीतून तडीपार होण्याची अपेक्षा आहे. त्याचबरोबर आम्ही जे काही वर्षभरामध्ये आणि मागील 5 वर्षामध्ये जे असे वेगवेगळ्या टाईपचे गुन्हे घडतात त्याच्यावर आम्ही स्ट्रॉंगली प्रतिबंधात्मक कारवाई 126, 128, 129 आणि 93 याचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. ते माननीय SP साहेबांकडे आणि साहेबांकडे प्रलंबित आहेत आणि निश्चितच कारवाई करणार आहोत.
त्यासाठी विशेष हेल्पलाईन नंबर किंवा पथक आहे का नेमलेले?
आणि आदेश होताच आणि स्पेशल एक माणूस नेमून पथक नेमून त्याला जातीने ती नोटीस दाखल करून त्याला आम्ही वेळेत मूव्ह करणार आहोत.
तर इलेक्शनच्या काळामध्ये दारूबंदी वगैरे काही?
100% जे मद्यनिषेध अधिनियम आहे तर ते आमच्याकडून राबवला जातो. मागील एक वर्षामध्ये आपण 125 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दारूचे गुन्हे आपण दाखल केले आहेत आणि जप्तीचं प्रमाण पण आपलं आहे. आपल्याला कोणत्याही दारुड्याला पाठीशी घालायचं नाही. तर आपणास जर माहिती मिळत असेल तर आम्हाला कळवा, आम्ही निश्चितच कारवाई करणार.
आजपासून आचारसंहिता लागू झाली तर तेलंगणा आणि कर्नाटकच्या जे सीमा आहेत त्याच्यावर काय तुमच्या?
आणि परवाच म्हणजे रात्रीचं माननीय DYSP sir यांच्या अंडरखाली आपला जे चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी नाकाबंदी कालच चालू केलेली सर. आणि फोटो देखील वर आमच्या SP सरांकडे पाठवलेले आहेत आणि तयारीला लागलो.